लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागात पाहायला मिळालं की काव्या खूप नर्वस असते. तिला ते सर्व प्रसंग आठवत असतात. पार्थने डिवोर्स पेपर तिच्या हाती दिलेले असतात. आता त्यामुळे ती दुःखी असते. परंतु क्लासला जाण्यासाठी ती स्वतःच आवरून घेते आणि म्हणते, देशमुखांचा हा आर्किटेक्ट बोका असं सहजासहजी ऐकणार नाही आहे, असं म्हणत धावत पळत घाईघाईने तिची बॅग, बुक वगैरे सगळं टाकून ती निघालेली असते. इकडे रम्यासुद्धा ऑफिसला जाण्याची घाई असते. ती दोघीही ॲट ए टाईम येतात आणि दोघींचा आवाज एकच होतो, पार्थ. त्यावरती मानिनी खाली असते, ब्रेकफास्ट करत असते. तेव्हा ती म्हणते, अगं पार्थ केव्हाचा गाडीमध्ये जाऊन बसलेला आहे. काव्या म्हणते, हो का? त्यावरती काव्या आणि आता रम्या दोघीही पार्थच्या गाडीमधून ऑफिसला निघालेले असतात. तेव्हा रम्या काव्याला आठवतं की तिचा I card विसरला आहे. ती म्हणते, एक मिनिट थांबा, मी I card घेऊन येते. तर रम्या पार्थच्या गाडीमध्ये येऊन बसते. मानिनी म्हणते, अगं काव्यासाठी थांबा, ती येणार आहे. आता काव्या बरोबर 9 वाजून 15 मिनिटांनी पार्थच्या गाडीमध्ये येऊन बसते. तिला खूप आनंद होतो की मी टाईमवर इथे आले.